काही जाणवलं का? प्रोसेस झाली का? तुम्ही तुमचे ऑडिओ सुरू करा, मी माझं बंद करते.
ध्यान छान झालं. मला गुडघ्यात पण थोडीशी स्पंदनं जाणवली आणि अ, हातामध्ये जाणवली स्पंदनं, बाहूमध्ये हाताच्या. अगदी थोडा वेळ पण जाणवली. खूप छान ताई, धन्यवाद.
काही रिलीज झाल्यासारखं जाणवलं का तुम्हाला कोणाला? म्हणजे सगळं मोकळं झालं का?
हो हो जा हो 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 पाय एकदम हलके हलके वाटायला लागले, बरं वाटलं, छान वाटलं. धन्यवाद ताई.
मी स्पंदनं जाणवली मला जिथे जिथे होती आणि मी पूर्ण सजग होते, असं काही ट्रान्समध्ये वगैरे नाही गेले. पण ते मध्ये ब्रेक झालं. मग असं आता बऱ्याच जणांचं मी पण ऐकायला लागले, तर ते सगळ्यांचंच असं, म्हणजे आमची माझी तर लाईटच गेली होती आणि मग मी मोबाईलवरनं आता जॉईन झाले. मला कळे ना मी काय करू आता. <laughs> धन्यवाद. पण प्रोसेस झाली, स्पंदनं जाणवली सगळीकडे गोल.
ध्यान रिपीट करूया आपण सगळ्यांवर. म्हणजे असं जर झालंय ना आज, तर पुन्हा काहींच्या ह्याच्यातून ते जाऊ इच्छित नाही असं होतं कधी कधी. तर मग असं होतं कधी कधी की आपला मोबाईल बंद पडतो, त्रास होतो.
अरे.
तर आपण पुन्हा रिपीट करूया. हं?
हं.
चालेल?
हो.
ठीक.
अर्चनाताई बोल.
हा, नमस्कार ताई. ध्यान खूप छान झालं आणि जाताना निगेटिव्ह एनर्जी जाताना थोडीशी जाणवली, पण तीन चारदा झटके बसले असे, म्हणजे एक हाताला, नंतर थोडस कमरेला वगैरे असे झटके बसले. तर ध्यान छान झालं. धन्यवाद ताई.
बोलू.
बोला ना.
धन्यवाद ताई. आज माझ्या पूर्ण पायापासून गुडघ्यापर्यंत, कमरेपर्यंत सारखे झटके बसत होते. तुम्ही जे जे बोलत होता ना त्याच्याप्रमाणे कमरेपासून पाठीच्या कणामधून सगळं काहीतरी निघतंय निघतंय आणि झटके बसतात याची खूप मला जाणीव झाली. आणि मी ट्रान्समध्ये कधी कधी जाते, पण आज गेलीच नाही आणि पूर्ण शरीराला आता रिलीफ वाटतंय, एकदम शांत. कम माझं कधी कधी गुडघे दुखतात, पण मला आज असं वाटायला लागलं की मी गुडघ्यातून मुक्त झाले, दुखण्यातून. खूप धन्यवाद ताई. मला खूप चांगला आज अनुभव आलेला. धन्यवाद.
दीपाली.
नमस्ते ताई. खूप छान ऊर्जा होती, खूप छान अं, पूर्ण शरीर पण खूप छान स्पंदन पण होती. आणि मला ना एका श्वासाला ना अं, खूप वेगळी अशी अशी चढत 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 जाणारी अशी स्पंदनं जाणवली. आणि मला असा अनुभव आधी कधी आला नव्हता. मला असं वाटलं हे सांगावं की म्हणजे ह्या काहीतरी एक वेगळा अनुभव होता. म्हणजे काय असतं.
आपल्या शरीरातून जेव्हा निघतं ना, तेव्हा आपल्याला आपली जी स्पंदन असतात ना शरीरातली, ती खूप वाढतात आणि कधी-कधी खूप दुखायला लागतं. तर दुखायला लागतं तर त्याचं वाईट नका वाटून घेऊ. ते तितकं-तितकं निघतं आपल्या शरीरातून. छान, सगळ्यांना चांगलं वाटलं ऐकून, बघून. तुम्हाला बघायची सवय आहे ना, अरे असं वाटतं कुठे गेली गड्या हे मंडळी खिडक्या बंद करून. <laughs> वनिताताई बऱ्या आहेत ना? चला.
अ, ममताला बोलायचंय ताई, ममताला बोल.
नमस्कार ताई.
हां, बोला, बोला, बोला.
हा, ताई, जेव्हा तुम्ही म्हणालात ना वरून ऊर्जा घेऊन अ, पायामध्ये घेऊन जा, तर तेव्हा धैर्य ऍक्च्युअली पायात बसली होती, तर मला असं वाटलं म्हणजे पाय खूप भरले, तळवे. पण नंतर काय ती बसलेली मला जाणवत नव्हती, पण पाय एकदम जड झाले होते आणि जसं जसं तुम्ही रिलीज व्हायला सांगत होता तसं तसं ते हळूहळू रिलीज होऊन नॉर्मल झाले. सो प्रॉपर तिथून पायातून निघून गेल्यासारखं फील आलं. पूर्ण सगळं चक्रावरती ते फिरतंय आणि त्याची सगळी प्रोसेस होते हे जाणवत होतं. म- मजेशीर गोष्ट की असे ढास लागते, खोकला येतोय, पण जेव्हा पूर्ण ध्यानाचा एवढ्या फॉर्टी फाय मिनिट्स असतात, मला एकदा पण खोकला येत नाही, ढास लागत नाही, ठसका लागत नाही, काही होत नाही. आणि जेव्हा तुम्ही गळ्यावर प्रोसेस घेताना मला पूर्ण थंडावा जाणवला गळ्यावरती प्रॉपर. सो खूप छान प्रोसेस झाली, म्हणजे जाणवली मला पूर्ण प्रोसेस अगदी स्टार्ट टू एंड.
Thank you. अजून कोणाला बोलायचं आहे का? मला जय श्रीराम मास्टर्स भेटू.